प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत
पवनसुत हनुमान की जय.
हरि हरि. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. हनुमान अत्यंत विश्वासी अनुसरो निबानासी आला नंदी ग्रामासी जेथे भरतासी निवास.
निवास. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अतुलित बलधामं हेमशैलांबरदेहं दनुजमन कृशानुज्ञानी नामाग्रगण्यं सकल गुणनिधानं वानराणामधीशं रघुपती प्रिय भक्तं वातजातं नमामि. मनोजं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे आद अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारो नियाता.
अधिकरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता.
गौरीपुत्र गणराय कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र स्वामी जनार्दन संत एकनाथ तुम्हा संत श्रोते माय बापाला नमस्कार करून महाराज या ठिकाणी नाथराय सुंदर प्रकारे असणारा भावार्थ प्रस्तुत करून सांगू लागले. ज्या वेळेस आकाशपंथामधून इंद्र अप्सरासोबत जात आहे असा भास झाला कोणला? भरताला. आणि जाऊ लागले आमचे हनुमंतराय. बाण सोडा महाराज, बाण असणारा रामस्मरण करू लागला आणि रामस्मरण करीत करीत हनुमंतरायाला येऊन असणारा महाराज त्यांना स्पर्श केला. हो, हनुमंतराय आणि महाराज त्या ठिकाणी राम नामाचं स्मरण करू लागले आणि बाण सुद्धा राम नामाचं स्मरण करू लागला. बाण पाहिला आणि हनुमंतरायानं आपला अंग त्या बाणावर टाकलं. काय झालेलं आहे?
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित, आश्चर्य भक्तीचा भरत, भरते निर्मुक्त चराचर.
चराचर. आता महाराज आम्हाला कसं आहे, नेने गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. महाराज आम्हाला कंठही नाही सुस्वरही नाही, आमची असणारी अशी सेवा आहे. हो, तुका म्हणे मज चाड नाही जना, तुझ नारायणा वाचोनी या. भरत असणारा महाराज भक्तीचा असणारा पुतळा होता.
हो
भक्ती कशाला म्हणतात? भक्ती केली तर देवाला आवडते. पै भक्त एक मी जाणे तेथ सान थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. महाराज देव त्याचाच अंकित होतय ज्या असणारा भगवंताचं नामस्मरण करतय. जे असणार रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करतय, मग असणारा देव सुद्धा त्याचं चिंतन करतय. कशा प्रकारे? आम्ही करू तयाचे ध्यान, ते आमुचे देवतार्चन, ते वाचोनी अन्न गोमटे नाही. असा असणारा महाराज भगवान परमात्मा सुद्धा तो भक्त जेवल्याशिवाय जेवत नाही. असा भरत नंदी ग्रामाच्या ठिकाणी होता. रात्रंदिवस देवाचं भजन करू लागलेला आहे.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशली, भरते पाना निळी, भरते भक्ती निज भक्ती.
महाराज भरत महाराजांमुळे भक्ती असणारी प्रस्थापित झाली. सगळ्या देहाचा, सगळ्या असणारा महाराज राजवैभवाचा त्याग केला आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी येऊन एका संन्याशासारखा असणारा राहू लागला, योग्यासारखा राहू लागला. हो महाराज, रामनाव घेतल्यानं काय होतंय महाराज? आठव्या अध्यायामध्ये गीतेच्या अक्षर ब्रह्मयोगामध्ये सांगितलंय, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम या प्रयांती समद्भाव याती नास्त्यत्र संशया. काय म्हणाले तर महाराज? हो, मरणी जया जो आठवे ते तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा.
तो पावे मातेची तुवा.
देवाचं नामस्मरण केल्यानं महाराज निश्चित असणार त्या देवालाच प्राप्त होते. म्हणून नामस्मरण रामप्रभूचं करायचंय, देवाचं चिंतन करायचंय. आणि हेच काम आमचं भरत रात्रंदिवस देवाचं नामस्मरण करू लागलेलं आहे.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा ओलावा, भक्तीचा गावा रिगम भरता.
रेगनोय भरता. भक्ती कशाला म्हणतात महाराज? हो, आता आपण करायलेली भक्तीच आहे, पण हिच्यामध्ये असणार महाराज लोभ आहे. हो, मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान, आयसियाची करिता सेवा, काय सुख वाटे देवा. अशा भक्तीचं देवाला सुख वाटत नाही. का तर आपण या भक्तीचा मोबदला घेतो मामा. मोबदला घेतला की संपलं, देवाचं ना आपलं कलेक्शन कटलं महाराज. हो, ज्ञानोबारायानं सुद्धा सांगितलं, एरे बहु जोडते किरीटी, जयाची भजने भोगासाठी, जे आशा तिमी.